आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
आता काही पात्र जलदूत व्हायला निघालेत, काहीच केलं नाही त्या जलदूत. आणि मुलांच्या नोकरीची तर अशी अवस्था आहे की आम्ही ठरवलं होतं की प्रत्येक कारखान्याला पंधरा पंधरा मुलं घ्यायची, प्रत्येक कारखान्याला पंधरा पंधरा मुलं घ्यायची. आपण तीस घेतले, अगस्ती कारखान्याने घेतले. आपण त्यांची चांगली हवा, ते आठवी नववी दहावी शिकले होते प्रकल्पग्रस्तांचे मुलं, त्यांना आपण I T I केलं आणि कारखान्यात चांगल्या जागेवर उभं केलं, सन्मान दिला आपण त्यांना, कोणा खाली पाहायची वेळ दिली नाही. काही लोकांनी ज्या दिवशी पाठवले त्या दिवशीच त्यांना धुवायला लावलो, फरशा पुसायला लावल्या, पोरं जी पळाले परत पाठीमागे. कुणी कुणी लक्षात घेतं की कुणी उभं केलं, कुणी मदत केली, कुणी पाणी आणलं, सगळं कधीतरी आपण विसरून जातो, आपल्याला माहितीच नाही असं वाटतं. तेव्हा इतिहास, हा इतिहास संघर्षाचा इतिहास आहे, कष्टाचा इतिहास आहे, खूप मेहनतीतून हे सगळं घडवलेलं आहे. हे टिकवायचं असेल तर इतिहासही लक्षात ठेवावा लागेल, लक्षात ठेवा. नाही काही लोक असे टपलेले की हे कसं बिघडवता येईल, कसं मोडता येईल याच्याकरता टपलेले लोक आहेत. मी इथं भोजापूरच्या चारीचं उदाहरण देतो. भोजापूरची जी चारी आहे, पाणी आलं पाणी आलं, मोठे कार्यक्रम झाले, एवढे मोठे कार्यक्रम का बस हे घोषणा बिषणा काय भाषण, जोरदार भाषण, आपोआप आले का रे पाच सात महिन्यामध्ये भोजापूरचीच पाणी आलं का ते. अठ्याहत्तरला रोजगार हमी चेअरमॅन ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस काम केलं. नंतर आपण कारखान्याच्या माध्यमातून आपण सरकारला म्हटलं की आम्हाला निधी द्या. सरकार म्हटलं दोन कारखान्यांचं कार्यक्षेत्र आहे, त्यावेळेस कॉमन झोन होता, प्रवरेचं तुमचं संगमनेरचं, तुम्ही दोघांनी मिळून खर्च करा. त्यांनी तर पाहिलं सुद्धा नाही डुंकून, खासदार होते ते. आपण त्यावेळेस ऐंशी लाख रुपये खर्च केले आणि ती खोदून काढली सगळी चारी. नंतर मी मंत्री झालो जलसंधारणचा, मी त्याच्यावर पैसे टाकले, तिथं आणखी व्यवस्थित केलं. पुन्हा एकदा शंकरराव गडाख हे मंत्री झाले जलसंधारण, त्यांच्यावर पैसे आणले, ती चारी पूर्ण करून टाकली. प्रश्न फक्त पाऊस पुन्हा चांगला भरपूर होण्याचा होता. सुदैवानं यावर्षी मे महिन्यातच पाऊस पडला.
आणि मग ते चारीला पाणी आलं, कारण तिकडं पाणी झालं. सिन्नर तालुक्याची काळजी आपलीच माणसं आहे, त्यांची काळजी घ्यावं लागत होती, ही काळजी घ्यावं लागत होती. आणि पाणी खाली गेलं. अरे पण केलं आम्ही, पाणी केलं एवढं खरंय, पण केलं आम्ही केलं होतं, सगळं काम आम्ही केलेलं आहे, लक्षात ठेवा. तुम्ही सदाना मी सांगतो, त्यावेळेस कोण राज्यमंत्री होते मी सांगत नाही, ते काय सांगायची गरज. कोण पाटील होतं याचा मी कोण स्टार्टर तोडायला, मीटर तोडायला आणि कनेक्शन तोडायला निघाले ते सांगत नाही. परंतु आपण सगळे लक्षात ठेवलं पाहिजे की तुमचं हित कोण पाहतं, अहित कोण पाहतं, याचा विचार तर आपल्या मनामध्ये असला पाहिजे. आणि हे सगळं कष्टाने संघर्षातून तीस टक्के पाणी आपण मिळालं. मला शरदचंद्रजी पवार साहेबांचे आभार मानले पाहिजे की ते मुख्यमंत्री झाले आणि हे प्रश्न आपले सुटत गेले. पिचड साहेबांना आम्ही मिटिंगा होत असायच्या, गरम मिटिंगा होत असायच्या अनेक वेळेस, परंतु आम्ही त्या मिटिंगा केल्या, लढलो, तीर्थरूप भाऊसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं. तीस टक्के पाणी या दोन्ही तालुक्याला मिळालं, कनेक्शन कायम झाले तुमचे. निळवंडे स्वप्न होतं, काही जण म्हणायचे अरे निळवंडे होणार नाही. एक तर असं म्हटलं होतं की अरे वांजोटीला पोरग होईल पण निळवंडे होणार नाही असं म्हणणारे होते. तुम्हाला माहिती नाही कोण होते हे माहिती घ्या तुम्ही. वांजोटीला पोरग होईल पण निळवंडे होणार नाही असं म्हणणारे होते. म्हाळादेवी करा म्हणणारे होते, कारण म्हाळादेवी केली असतं तर या उंचीवरून पाणी गेलं नसतं, हे तुम्हाला लक्षात घ्या. म्हाळादेवी खाली होती. तीर्थदानी चिंचोली गुरुची परिषद घेतली. कॉम्रेड दत्ता देशमुख ज्यांचा अभ्यास पाटबंधारे खात्याचा चांगला होता, देऊस्कर आणि दांडेकर यांच्या नेतृत्वाखालची समिती ही त्यावेळेस रामरावजी आदिक हे पाटबंधारे खात्याचे मंत्री होते, त्यांनी नेमली. आणि मग ते निळवंड्याची जागा उंच ठिकाणी गेली, म्हणून पाट कमीत कमी इथून तर गेला. सगळं आम्ही विसरतो, कुणी केलं याचं मनात ठेवीत नाही, पुढच्या पिढीला इतिहास माहित नाही, मोबाईलवर काय येतं त्याच्यावर आपल्या डोके फिरून जातात. अरे आज हे क्षेत्र आहे, पण आता हा पाट निळवंड्याचा पाट वाहताना आपल्याला दिसतोय. पाटाचं पाणी इतकं पाणी की त्या गावांना फेब्रुवारी पासून टँकर पाठवावं लागत होते, इथं पाणी उपळलेलं दाखवतं. खांजापूरवाले बसले असतील ना रे, आले कोणी लक्षात? खांजापूर आले कोणी? जापुरी उपळली, निमलो टीव्ही उपळलं, काय काय केलं म्हणतील, उपळलं असं म्हणतील ना. आता काय सांगू, एकत्र आपण करतो त्यावेळेस तो कारखाना यशस्वीरित्या आपल्याला चाललेला दिसतो. आपण पंधरा लाखापेक्षा जादा गळीत करण्याचं रेकॉर्ड केलेलं आहे. पण अलीकडच्या कालखंडामध्ये दोन तीन वर्षामध्ये पाऊस कमी, ऊसाचं उत्पादन क्षेत्र कमी आणि सरासरी ऊसाचं टनेज कमी, त्याच्यामुळं मात्र आपण थोडासा ब्रेक इव्हन पर्यंत पोहोचतो. पण मी परत परत सांगतो, प्रत्येक वेळेस सांगतो, इथे उल्लेख काही वक्त्यांनी केला, स्वतःचा ऊस खरंय शोभत नाही बरं का. नव्वद टन हेक्टरी नव्वद टन हे बिलकुल शोभणं शोभणारी गोष्ट आपल्याला आहे. हेक्टरी ऐवजी एकरी शंभर टन ऊस हे आपलं ध्येय असलं पाहिजे. तसं जर वागले आणि स्वतःचा ऊस स्वतः तुम्ही निर्माण करून द्या, महाराष्ट्रातला एक नंबरचा भाव आपला राहील याची ग्वाही तुम्हाला देतो. फक्त ऊस स्वतः मात्र टनेज वाढवा. आहे ती पाणी, आहे ती जमीन, आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला असलं स्वतःचा ऊस हे सगळ्यात मोठं ध्येय आपलं आहे. कारण हे रॉ मटेरियल हे असलं तर सगळं पुढे होणार आहे, हे विसरून आपल्याला काही चालणार नाही. आणि म्हणून माझी या बाबतीतली आग्रहाची विनंती आपल्या सगळ्यांना की आपल्याला पर एकर टनेज वाढवणं ते शंभर टना झालं, या सगळ्यांचं अभिनंदन मी करतो. ही मंडळी आहे, होत नाही असं नाही, केलं तर होतं हे दाखवणारे यांचा सत्कार आपण करतो. कार्यक्रम संपला, आपली मिटिंग संपल्यावर करतो, तुम्ही उठून जाता, खरं बसलं पाहिजे. त्यांचं असं केलेल्या कामाला त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. का होऊ शकतं, होत नाही कसं होऊ शकतं, फक्त आपण ते करण्याची गरज असते. म्हणून आपल्या सगळ्यांना माझा मी जर चेअरमन झाल्यानंतर पहिल्या मिटिंग घेतल्या की काही करा पण ऊसाचं टनेज आपलं एकरी वाढलं पाहिजे, त्याकरता काम करा. खोट्या केसेस जेलमध्ये घाला, हे काय चाललंय? अत्यंत गंभीर विषय तुम्हाला हा सांगतो. याला कारण तुम्ही म्हणाल काय समज, जोपर्यंत आपल्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आपलं काय बिघडलं असं वाटतं कधी कधी. पण जेव्हा येतं ना आपल्या घरात जाळ व्हायला लागल्यावर तेव्हा विजवायला कुठं राहत नाही, लक्षात ठेवा. तेव्हा असं कुठं होत असेल तर त्याचा बंदोबस्त वेळेलाच करणं ही आपली जबाबदारी, आणि ती जबाबदारी तुम्ही पार पाडली पाहिजे. या मताचा मी मी माझ्याकरता बोलतो असं समजू नका. माझ्या आयुष्यात तुम्ही सगळ्यांनी खूप चांगलं केलं, संधी मला खूप मोठी मिळाली, संस्था चालवण्याची संधी मिळाली, सुंदर पद्धतीने चालवला, तालुका शांततेनं चालवला, बंधुभावना चालवला, कुठं राजकारण केलं नाही. राज्य पातळीला आठव्या टर्मला मी होतो, विधानसभेमध्ये मी उभा राहिलो तर किती गडबड असली तर सगळे खाली खाली बसून घेत असायचे सगळे सदस्य. अध्यक्ष म्हणजे थोरात साहेब उभे राहिले, सगळे बसून घ्या. हा सन्मान हा माझा एकट्याचा नव्हता, हा तुमचा सन्मान होता, हे लक्षात ठेवा.